कोलकाता येथील एका आंगडीया व्यापाऱ्यास सेंचुरी प्लाय कंपनीचे मालक असल्याचे भासवून पन्नास लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीस जेरबंद करण्यास गुन्हे शाखा कक्ष तीन यांना यश. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपितांनी सिलिगुडी, कोलकाता येथील डॉक्टर अग्रवाल यांना व्हॉट्सॲप कॉल करून त्यांच्या परिचयातील सेंचुरी प्लाय कंपनीचे मालक श्री भजनका बोलत असल्याचे भासवून त्यांच्याकडून गुन्ह्यातील फिर्यादी यांच्या वडिलांच्या मार्फत पन्नास लाख रुपये घेऊन फिर्यादी यांची पैशाची फसवणूक केली म्हणून सदर बाबत दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी कोलकाता सोळा पार्क स्ट्रीट पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चार आठ दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम सहा एक तीन एक आठ तीन तीन सहा तीन तीन आठ तीन चार शून्य अन्वये गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याच्या अनुषंगाने कलकत्ता, राज्य पश्चिम बंगाल येथील पोलीस पथक हे दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग यांना भेटले असता माननीय पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांनी सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा कक्ष तीन यांना आदेशित केले होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान कौशल्यपूर्ण व मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक सय्यद रियाज काझी, वय छत्तीस वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार Glorious Lifestyle, room number C एकशे पाच, स्काय हाईट बिल्डिंगच्या पाठीमागे, नालासोपारा पश्चिम. दोन वकफ मोहम्मद जावेद चांदीवाला, वय अठ्ठावीस वर्ष, धंदा रिक्षा चालक, राहणार Green Avenue Building, room number A दोनशे सात, करारीबाग, टाकीपाडा, नालासोपारा पश्चिम. तीन सचिन मनोहर प्रसाद आर्यभट, वय बत्तीस वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार मौर्य कंपाऊंड चाळ, वाकणपाडा, नालासोपारा पूर्व यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे सदर आरोपितांना पुढील कारवाईकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप दत्त Anti Rowdy Section Detective Department, Lal Bazar, Kolkata Police यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, पोलीस अंमलदार राकेश पवार, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सागर सोनावणे, प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.